Karjat जामखेडमधील भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार आणि माजी मंत्री राम शिंदे यांना भारतीय जनता पक्षाकडून लवकरच एक मोठी जबाबदारी मिळणार अशी बातमी समोर आली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राम शिंदे यांचा पराभव झालेला असतानाही भारतीय जनता पक्ष राम शिंदे यांना विधान परिषद सभापतीपदी बसवणार असल्याची चर्चा सुरू झाल्या आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही राम शिंदे यांना विधान परिषदेवर पुनर्वसन करण्यात आले. दरम्यान विधान परिषदेची आमदारकी असतानाही त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत नशीब आजमावले, पण निवडणुकीत राम शिंदे यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. दरम्यान आता पराभव नंतरही राम शिंदे यांना विधान परिषद सभापती पदाची लॉटरी लागणार अशी चर्चा सुरू झाली आहे. खरं तर निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर पक्षाने आता सर्व महत्त्वाची पदे स्वतःकडे ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. याचाच एक भाग म्हणून विधानसभा अध्यक्षपद भाजपाने आपल्याकडे घेत राहुल नार्वेकर यांना संधी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे आता विधान परिषदेचे सभापती देखील भाजप आपल्याकडेच खेचून आणण्याच्या तयारीत आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी उपसभापती नीलम गोऱ्हे यांना सभापती करावी अशी मागणी लावून धरली. यामुळे सभापती पदावरून महायुतीमध्ये धुसफूस झाली आणि शेवटी सभापतीचे पद रिक्तच राहिलं. या निवडणुकीत मात्र भारतीय जनता पक्षाला अभूतपूर्व यश मिळाले आणि 132 जागांवर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले. यामुळे बीजेपी यावेळी सर्व महत्त्वाची पदे आपल्याकडे ठेवणार आहे. मंत्रिमंडळात देखील भारतीय जनता पक्षाचेच अधिक नेते पाहायला मिळणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यात विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्या ठिकाणी देखील महायुतीला चांगले यश मिळाले. साहजिकच या यशात देवेंद्र फडणवीस यांचा वाटा महत्त्वाचा होता. त्यामुळे विधान परिषदेच्या सभापती पदासाठी भाजपा आग्रही असून भाजपाकडेच हे पद जाणार असं दिसत आहे.